दिवाळीच्या पार्श्वभूमीवर चोरट्यांनी शहरात धुमाकूळ घातल्याची आणखी एक घटना समोर आली आहे. अकोला शहरातील उमरी भागात चोरट्यांनी एका सैनिकाच्या घराला लक्ष्य करत सुमारे साडेचार लाखांचा ऐवज लंपास केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार घरातील कुटुंबीय हे लग्नप्रसंगी बाहेरगावी गेले असताना चोरट्यांनी संधी साधत दाराचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला. घरातून अंदाजे 30 ग्राम सोन्याचे दागिने, 50,000 रुपयांची रोकड आणि इतर किमती वस्तू असा एकूण साडेचार लाख रुपयांचा ऐवज चोरीस गेला. घटनेची माहिती मिळताच अकोला पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून फॉरेन्सिक पथक आणि श्वान पथकाच्या मदतीने तपास सुरू आहे. दिवाळीच्या काळात वाढत्या चोरीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. Ajinkya Bharat News प्रतिनिधी मुकेश ढोके.